नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मच्या ज्या काही फायनल एक्झाम आहेत त्या झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे तुम्हाला जे तीन महिने मेडिकल ट्रेनिंग करायचं असतं ते, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा पी सी आयची exit exam. P C I जे तुमचं रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी जी एक्झिट एक्झाम घेणार होती त्या संदर्भातले मुद्दे. तर बट सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, फर्स्ट थिंग फर्स्ट, सगळ्यात पहिल्यांदा आपण जे तुमचं तीन महिने मेडिकल ट्रेनिंग आहे त्या संदर्भात बोलूया. लक्षात ठेवा, तुमच्या एक्झाम संपलेल्या आहेत. आता तुमच्या कॉलेजमध्ये जी काही रिस्पेक्टिव्ह फॅकल्टी असेल की जी हे मेडिकल ट्रेनिंग संदर्भातल्या डिपार्टमेंटची हेड असेल त्यांच्याशी एकदा बोलून घ्या की हे मेडिकल ट्रेनिंग आम्ही सुरू करू शकतो का. त्यासाठी जे काही तुम्हाला प्रॅक्टिकल ट्रेनिंग बुक असतं ते कॉलेजमधून मिळत असेल तर ते घ्या. आणि काही कॉलेजेस असे असतात की त्यांचं नियर बाय जे काही हॉस्पिटल असेल किंवा नियर बाय मेडिकल शॉप असेल त्या ठिकाणी टायअप असतं आणि त्या ठिकाणी ते तुम्हाला ट्रेनिंग लावून देत असतात. आणि असं जर त्या ठिकाणी नसेल तर तुमचं तुम्ही देखील मेडिकल ट्रेनिंगसाठी जे काही मेडिकल शॉप आहे ते शोधू शकता. आता हे मेडिकल शॉप शोधत असताना काय मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत? बरेच विद्यार्थी असे असतात की त्यांच्या घरापासून, नेटिव्ह प्लेसपासून शिक्षणासाठी दूर राहत असतात आणि आता एक्झाम झाली म्हटल्यावरती ते परत आपल्या गावी जात असतात. तर लक्षात ठेवा, हे जे मेडिकल ट्रेनिंग करायचं आहे त्यासाठी ते मेडिकल शॉप कुठं असावं असा कुठलाही रूल नाही आहे. कॉलेजच्या एरियामध्ये असावा असा कुठला रूल नाही आहे. तुम्ही जर तुमच्या नेटिव्ह प्लेसला रिटर्न जात असाल तर त्या एरियामध्ये देखील कुठलंही मेडिकल शॉप असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ट्रेनिंग करू शकता. तर ते तुमचं तुम्ही त्या मेडिकल शॉपवरती जाऊन विचारू शकता की मी असं असं डी फार्म फायनल इयर माझं झालेलं आहे, एक्झाम झालेली आहे आणि मला ते ट्रेनिंग करायचं आहे तीन महिन्यांचं आणि तुम्ही तुम्ही स्टार्ट करून द्या. बट मेडिकल शॉप शोधत असताना काही महत्त्वाचे मुद्दे घ्या लक्षात, ते म्हणजे ते मेडिकल किमान असं असावं की तिथे बऱ्यापैकी पेशंटचा फ्लो असावा, जेणेकरून तुम्हाला प्रिस्क्रिप्शन कशा पद्धतीनं हँडल केलं जातं, औषधं कशा पद्धतीनं डिस्पेन्स केली जातात, मेडिकलमध्ये जी काही औषधं आहेत त्यांची ठेवण कशा पद्धतीनं ठेवलेली आहेत, जे कम्प्युटरवरती आपण बिल रेकॉर्ड ठेवतो ते कशा पद्धतीनं ठेवलं जातं, या बेसिक गोष्टी महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यामध्ये तुम्ही ट्रेंड झाला असणं गरजेचं आहे. तर यासाठी किमान ह्या गोष्टी लक्षात ठेवा. मेडिकल शॉप किती छोटा आहे मोठा आहे या गोष्टी मॅटर करत नाहीत, त्या ठिकाणी तुम्हाला गोष्टी शिकायला मिळणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे ट्रेनिंग स्टार्ट करून द्या, जेणेकरून तुमचं हे ट्रेनिंग कंप्लीट होईल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अतिशय महत्त्वाचा, पी सी आयची एक्झिट एक्झाम. तर पी सी आयची एक्झिट एक्झाम आहे, पी सी आयनं जे काही सांगितलेलं होतं त्यांच्या सर्क्युलरमध्ये त्यानुसार ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार बावीस साली डिप्लोमा इन फार्मसीला ॲडमिशन घेतलेलं त्या सर्वांना डी फार्म कंप्लीट झाल्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी एक्झिट एक्झाम द्यावी लागणार आहे. या एक्झिट एक्झामची तयारी देखील झालेली आहे. ऑक्टोबरमध्ये ही एक्झाम होण्याची शक्यता आहे. तशा पद्धतीनं त्यांनी एक जे बोर्ड आहे National Board of Medical Examination त्यांच्यामार्फत ही एक्झिट एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ही एक्झाम होणार आहे, तर त्याबाबत अजूनही जास्त सविस्तर माहिती आमच्यापर्यंत उपलब्ध झालेली नाही आहे. पण लक्षात ठेवा, जर पी सी आयनं सर्क्युलरमध्ये सांगितलेलं आहे ती एक्झाम होणार आहे, कोणता बोर्ड कंडक्ट करणार आहे हेही झालेलं आहे, त्यामुळे ती एक्झाम होणारच आहे. त्या एक्झामच्या तुम्ही तयारीला लागा. आता हे तीन महिन्यांचं मेडिकल ट्रेनिंग हे साईड बाय साईड एक्झिट एक्झामच्या दृष्टीने तुम्ही अभ्यास स्टार्ट करून द्या. ही एक्झिट एक्झाम काही फारशी टफ किंवा डिफिकल्ट नसणार आहे. तुमचा जो काही डिप्लोमाचा सिलेबस आहे त्या बेसवरती M C Q base exam होणार आहे. त्या एक्झामची देखील तयारी सुरू ठेवा आणि या एक्झामचा स्टडी हा तुम्हाला नक्कीच कामी येणार आहे. पुढे वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील, बऱ्याच ठिकाणी कामी येणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही डिप्लोमा झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेणार आहोत, त्यामुळे आम्ही एक्झिट एक्झाम पण देणार नाही आणि मेडिकल ट्रेनिंग करायची आम्हाला काय आवश्यकता आहे. तर असं नाही आहे. तुम्ही तुमचं फर्स्ट एज्युकेशन डी फार्म आहे आणि त्या बेसिसवरती तुम्ही रजिस्ट्रेशन करायला जाणार आहेत as a as a registered pharmacist, तर ते करून घ्या आणि त्याचा फायदा नक्कीच होणार आहे तुम्हाला. मेडिकल ट्रेनिंग देखील करून घ्या, एक्झिट एक्झामसाठी देखील तयारी करून घ्या, कारण तुमचं जे काही ट्रेनिंग आणि जी काही तुमची एक्झिट एक्झाम दिल्यानंतर होणारं रजिस्ट्रेशन हे का महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही जरी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतलं तरी पुढच्या काळामध्ये काही गव्हर्नमेंट एक्झाम येत असतात, त्या गव्हर्नमेंट एक्झामसाठी देखील हा प्रामुख्यानं क्वेश्चन असतो की तुमचं तीन महिने मेडिकल ट्रेनिंग झालेलं आहे का आणि तुमचं रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरत असतात. तर तुमच्यासाठीच त्या महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं आता मिळालेला वेळ आहे त्यामध्ये हे तीन महिने मेडिकल ट्रेनिंग सोबतच एक्झिट एक्झामची तयारी सुरू ठेवा. या संदर्भातलं जे काही महत्त्वाचं अपडेट येईल, गव्हर्नमेंटकडून जी काही माहिती येईल ती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवली जाईल. त्यामुळं आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करून ठेवा. ही महत्त्वाची माहिती तुमच्या कॉलेजच्या ग्रुपवरती शेअर करून ठेवा. काही शंका असतील तुमच्या तर खाली कमेंट करा, याची उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद.